तुला पूजीन ग, पायीन ग, तुझी करल्याची डोंगरा.
पुन्हा येणार शिवाजीराजे भोसले. ह्याच्यात तुम्ही मूवी बघितले ना तर तुमच्या डोळ्यामधून पाणी येणार, कारण त्याच्यामध्ये पूर्ण शेतकऱ्याचं दाखवलेलं आहे. नेमका शेतकरी असा असतोय.
Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि राधे राधे. कायच आज सूर्य निघायच्या अगोदर मी चाललो डोंगरावरती. तर तुम्हाला मी आज सनसेट पॉईंट दाखवतो तुम्हाला मी. तर सनसेट कसं निघतोय हे तुम्हाला दाखवणार आज. तर आज सकाळी चाललो आहे आणि 7 वाजलेत. तर थंडी पण आहे आणि धुका पण पडत आहे, थंडी पण आहे आणि कोहरा पण पडलेला आहे जास्तच. तर थंडी खूप वाजत आहे. तर सकाळी सकाळी चाललो आहे मी आता. तुम्हाला मी दाखवतो तिकडे गेल्यानंतर की सूर्य वगैरे सकाळीच डोंगराच्या पाठीमागून कसा निघतोय हे तुम्हाला मी दाखवतोय. तर चला. तर आजचं बघा कसं झालं, एकदम पूर्ण जंगलामध्ये पूर्ण धुका धुका आले आणि पूर्ण एकदम तर गरम पाण्याचे वाफ पण निघत आहे खूप जास्तच आहे. तर चेक this view काहीच खूप छान झालं आहे, मस्त चेक करा.
तुला पूजीन ग, पायीन ग, तुझी करल्याची डोंगरा.
तर काहीच बघितलं ना किती भारी दिसतंय. आणि काहीच पाणी पण बघा, हे तुम्हाला इथून दिसत आहे पण बघा हे दिसते ना, नॉर्मल पाण्याची वाफ वगैरे पण निघत आहे. तर काहीच आत्ता खरी थंडी स्टार्ट झालेली आहे, कारण पाण्यामधून गरम पाण्याची वाफ निघत आहे मस्त. गरम पाण्यात असेल आंघोळीला तर माझ्या हाताला लागला आहे, त्याच्यामुळे मी काही जाऊ शकत नाही आंघोळीला. पण जेव्हा माझं चांगलं होणार ना तेव्हा जाणार मी आंघोळीला, कारण मी 75 डे हार्ड चॅनल करायचो ना, तेव्हा डेली सकाळीच त्या टायमाला मी आंघोळ करायचो. सूर्य निघायच्या अगोदर मी ते यायचो, व्यायाम वगैरे करायचो, त्यानंतर थंड पाण्यामध्ये मस्त आंघोळ करायचो. तर आता पण तेच करावं लागणार. तर सन वगैरे एकदम जबरदस्त निघाला आहे बघा ना, पूर्ण बघा किती भारी निघाला आहे. ठीक आहे, हे नजारा एक जबरदस्त माइंड ब्लोईंग खतरनाक आहे. तर सकाळीच बघायला येतोय, कोणी बघते का नाही बघते, पण बोलतात ना खूप लोक फिरायला जातात, बाहेर फिरायला जातात सनसेट पॉईंट बघण्यासाठी. आणि माझ्या गावामध्ये सनसेट पॉईंट आहे, तर चेक करा. ठीक आहे. तर सकाळचा कोवळं ऊन आणि मस्त नजारा बघण्यासाठी खूप भारी असते, कारण निसर्ग डेलीचा एकसारखा नसतंय, अलग अलग चेंज होतोय प्रत्येक दिवशी निसर्गाचं वातावरण. तर आजचं वातावरण खूप छान, सुंदर, अतिसुंदर आहे. तर काय चला तिथे आलोय तर पहिले व्हिडिओ अपलोड वगैरे करतोय आणि मस्त जातोय घरी. ठीक आहे, एवढे लाकडं आणलेत मी. ठीक आहे, हे एवढे लाकडं आणलेत, बाकीचं तर अजून लाकडं आणायचे राहिलेत, तर ती लाकडं आता आणायला चाललो आहे जस्ट. ठीक आहे. तर हा हात दुखतोय खूप जास्त, तरी पण जातोय, कारण ते मला कंप्लीट करायचंच काय पण करून. तर हात दुखो किंवा पाय दुखो काय पण हो, पण आत्ताच आज तर जे पण हे लाकडं ते लाकडं पुन्हा आणणार आज. आणि लाकडं पुन्हा आणल्यानंतर उद्या ते पूर्ण ठोकणार, रेडी करणार. कारण मला बघायला गेलं तर 1 2 3 4 4 खिडकी आणणार, तर त्या हिशोबाने पूर्ण लाकडं लागणार मला. तर आज पूर्ण लाकडं, कारण मी टोटल 2 6 6 लाकडे आणलेत, तर मला तरी पण 15 लाकडं लागणार पूर्ण. ते बारीक बारीक त्याला बोलतात वासे, ते ते घेऊन येणार. नंतर मग ते उद्या पूर्ण ठोकणार, मस्त साक ठोकणार त्यांना. काही जंगलात आलो मी, ठीक आहे, लाकडं लहान लहान तोडण्यासाठी, म्हणजे मला पाहिजेत सरकोंडे, पाहिजे सरकोंडे मला. तर आल्यानंतर तुम्हाला दाखवतो की फुलं, जंगलामध्ये फुलं बघा किती भारी असतात, हे तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा किती भारी आहेत बघा फुलं आहेत ना, बघा पूर्ण. हे बघा कशी फुलं असतात, हे बघा कशी फुलं आहेत बघा, आहेत ना. तर खूप सुंदर दिसतात, मस्त दिसतात फुलं. तर जंगलामध्ये पण, तर निसर्ग, जंगलामध्ये पण निसर्गाने खूप चांगले चांगले मस्त सुंदर सुंदर फुलं बनवली आहेत. पूर्ण जंगलमध्ये आलोय आणि इकडे शेत पण आमचं आहे. तर शेतावरती पण चाललोय, कारण भात वगैरे बांधायला आलोय आज. तर जमा केलं तर भारे वगैरे वाहायचे आहेत. तर माझं काम करता करता शेताचं पण काम करायला लावले मी. तर एक के साथ एक फ्री, ठीक आहे. तर लाकडं तोडून ठेवलेत माझ्यासाठी आणि आता भारा घ्यायला आलो मी. तर हे बघा, हे भारं बांधलेत, इथे एक भारा बांधलेला आहे, तिथे बांधलेला आहे आणि बाकीचे भारे आताच घेऊन गेलेत. पण माझ्या टोपी नाही मिळत, तर मी आता टोपी आणल्यानंतर मी पण घेऊन जाणार. तर थोडा वेट करायला लागेल त्यांचा. बाकीचे तिथे पण आहेत, ते बघा तिथे पण आहेत, तिकडे पण आहेत, तर ते पण घेऊन जा, तर ते पण यायचे आहेत. तर बघा पूर्ण जंगल आहे आणि पूर्ण जंगलामध्ये आमचे असे आणि खूप झाडी, खूप घनदाट झाडी आहे, ठीक आहे. तर आलो इकडेच घ्यायला भारे वगैरे. तर आता आईची वगैरे वेट करतोय, कारण टोपी आणणार तेव्हा घेऊन जाणार भारा. तर 5 मिनटं वेट करावं लागणार. तर टोपी आता घातली आहे आणि दिस is the भारा. तर हा भारा घेऊन जायचा आहे मला, ठीक आहे. तर काहीच चला, तर हा भारा घेऊन जायचं आहे आणि सोबत ही पण घेऊन जायचं आहे. तर हा भारा उचलतो, डोक्यावर ठेवतो आणि लगा लगा घेऊन जातो, लगा लगा. आमच्याकडे असंच काम होते, असंच शेताचं काम होते. टोपी लागते, समजलं, टोपी लागते आणि असं काम करतो. शेतकऱ्याचं असंच काम असते, लय भारी असते, ठीक आहे. तर
पावसामुळे जास्त काही भात ते आले नाही मिळत, म्हणून हलका आहे आणि एकटाच उचलून घेऊन जातो. बोलतात ना, कष्ट केल्याशिवाय गोड भाकर लागत नाही, तर हे कष्ट आहेत. आणि जेव्हा भात खाल्यावरती जाणार, पुन्हा सोडणार, त्याचं तांदूळ करून आणणार, तेव्हा खाणार, तर हीच मजा असते शेतकऱ्याची. बघितली का कसं कष्ट असतात, पण काम करायला मजा येते, लई भारी. आणि गाईस मी एक मराठी मूवीज बघितली, पुन्हा येणार शिवाजीराजे भोसले. त्याच्यात तुम्ही मूवी बघितले ना तर तुमच्या डोळ्यामधून पाणी येणार, कारण त्याच्यामध्ये पूर्ण शेतकऱ्याचं दाखवलेलं आहे. नेमका शेतकरी असा असतोय, पूर्ण मेहनत करतोय. बोलतात ना, 1-2 वर्षामध्ये 2665 लोके आत्महत्या करतात शेतीच्या कर्जामुळे. आणि खूप छान मूवी आहे, मी बघितलं, डोळ्यामध्ये पाणी आलं माझ्या. जबरदस्त मूवी, खूप मला आवडली, कारण पूर्ण शेतकऱ्यावरती आहे ना, समजलं का? तुम्ही पण नक्कीच मूवी बघा, पुन्हा येणार शिवाजीराजे भोसले, खूप मस्त मूवी आहे.
तर गाईज परत माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये आलो आणि बघा ही पूर्ण, हे बघा पूर्ण लाकडं घेऊन आलो आणि बाकीची वरती लाकडं तिकडे उभी केलेत. तर मला जी पण हवी लाकडं होती ती लाकडं पूर्ण मी आज घेऊन आलो आहे. तर आता माझं काम तर आज तर नाही होणार, पण उद्या कदाचित, उद्या तर पूर्ण काम कंप्लीट करणार, कारण परत हे लाकडं आणलेत, कारण जेवढी लाकडं पाहिजे होती तेवढी परफेक्ट सर्व आणलेली आहेत. आजचं काम कंप्लीट, कारण सकाळीच तर डोंगरावर गेलो होतो, त्यानंतर मग थोडं हे पण काम केलं आणि मग परत लाकडं आणली, भात व्हायला गेलो होतो. तर आजचं जास्त काही काम झालं नाही, पण उद्या हे तुम्हाला पूर्ण हे दिसतं ना, हे पूर्ण आज तुम्हाला असं दिसतंय, पण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण काम दिसेल, कंप्लीट दिसेल तुम्हाला. फक्त त्याच्यावरती काय प्लास्टिक टाकायचं राहणार, पण जे पण बोलतात ना चार साईडचं काम, ते कंप्लीट मी करणार उद्या, काय पण करून करणार, कारण जेवढे आहे ते आता थोडा वेळ थांबणार येते आणि पूर्ण मोजमाप करून जेवढे पण लाकडं मला कटिंग करायचे तेवढे मी आज कटिंग करून घेणार आणि उद्या पूर्ण ठोकणार आणि खिडकी वगैरे पण परफेक्ट करणार, कारण चार खिडक्या मला करावं लागणार, एक समोर एक पाठीमागे आणि एक राईट लेफ्ट, असं करून चार खिडक्या माझ्या असणार, तर त्या पूर्ण कंप्लीट करणार. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्याला सबस्क्राईब करा. तर काही तुमचा सपोर्ट खूप कमी होत चालला, तर मला काही सपोर्ट करा. माहिती आहे की कामं सर्वांची कामं आहेत, पण काम थोडं वेळ काढून माझं पण व्हिडिओ बघत जा, जेणेकरून मला पण जरा बरं वाटणार का तुम्ही माझा व्हिडिओ बघता. तर काही चला माझा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे, ओके, तर काही चला बाय.